अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सोशल मीडियावर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने खूप फसवणूक चालू आहे. खूप सेवेकरी त्यांचे मला कॉल आले, मेसेज आले, खूप सेवेकरी दादाचे मेसेज आले, कॉल आले. तर हे फसवणूक बद्दल कोणीतरी आवाज उठवला पाहिजे, त्याच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. आज चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. पूर्ण महाराजांचं आयुष्य आपण जर बघितलं, स्वामी चरित्र बघितलं, त्याच्यामध्ये महाराजांनी कधीही त्यांच्या पूर्ण अक्कलकोटमध्ये महाराज जेव्हा होते, अजून पण आहे, कधीही महाराजांकडे जर बघितलं आपण तर महाराजांकडं लंगोटी, महाराजांकडे दुसरं काहीच नाही. महाराजांनी कधीही यंत्र तंत्र, हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, पादुका घ्या, असं कधीही महाराजांनी सांगितलं नाही. आजकाल सोशल मीडियावर खूप खूप होतंय, प्रचंड गोष्टी होत आहे. मग एवढीच मूर्ती घ्या, तीच मूर्ती घ्या, महाराजांची गोटी असलेली मूर्ती नको, कोणी सांगितलं? ती गोटीचा अर्थ म्हणजे ती पृथ्वी आहे. आणि खूप जण म्हणतात की महाराजांची गोटी असलेली फोटो नको, मूर्ती नको, महाराजांची मूर्ती, मग महाराजांचा फोटो यांचाच फोटो घ्या, यांचा फोटो नको, किंवा मठातलाच फोटो घ्या, केंद्रातलाच फोटो घ्या, असं काहीच नाहीये. महाराज सगळ्यात पहिले समजून घ्या. माझ्या सगळ्या भक्तांना सगळ्यांना विनंती, कळकळून हात जोडून विनंती आहे, तुम्ही ते अशा भूलतापाला बळी पडू नका आणि ह्या अंधश्रद्धेला बळी पडू नका. तुम्ही उघडा डोळे, उघडा, तुम्ही बघा. महाराज जेव्हा होते, महाराजांना पण ह्या गोष्टी कधीच नाही आवडल्या. कोणी कोणाच्या नावाने मठ स्थापन करतोय, कोणी काय करतंय काय, महाराजांच्या नावाने खूप सावळा गोंधळ चालू आहे. खूप जण म्हणतात मग पोळीवर महाराज आले. मला खूप फोन येतात सेवेकरी त्यांचे, दादा पोळीवर महाराज आले, काय करू? काय काय सांगणार आपण सांगा? ही श्रद्धा म्हणावी की अंधश्रद्धा म्हणावी? महाराज आपल्या हृदयात आहे. खूप जण म्हणतात मग दुधामध्ये महाराज आले. अरे महाराज आले, पण मग काय तसं काय करणार? तर दूध तर तुम्हाला एक दिवस झाल्यानंतर खराब झाला टाकूनच द्यावं लागेल ना. म्हणून या अंधश्रद्धेला बळी पडू नका. महाराजांनी कधीही अंधश्रद्धा सांगितलेली नाही, लक्षात ठेवा, कधीही अंधश्रद्धा सांगितलेली नाही. आता हे सोशल मीडियावर जेव्हा तुम्हाला दिसतं, इंस्टाग्राम याच्यावर दिसतं की महाराजांचे असं असं आहे की यांना यांना हे करा ते करा, अशा गोष्टी पारखून निरखून केल्याशिवाय करू नका. खूप जणांचे सेवेकरी त्यांचे कॉल आलेले, ते खूप फसलेले की आम्ही तुम्हाला अक्कलकोटच्या पादुका देतो, आम्हाला एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या. अशा गोष्टी करू नका. महाराजांनी कधीही पादुका या गोष्टी केलेल्याच नाही.
आणि हा धंदा झालेला आहे, पूर्ण धंदाच बघा, बिझनेस आहे. तुम्ही कधीही महाराजांनी कधी सांगितलं तुम्हाला स्वामी चरित्रामध्ये काही वर्णन आहे का की कुबेर यंत्र घ्या, लक्ष्मी यंत्र घ्या, माझ्या पादुका घ्या? महाराज कधी बोलले? महाराजांनी फक्त सांगितलं की तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण करा ही साधी गोष्ट आहे. महाराजांनी पण सांगितलं नाही की ही माळ घ्या, रुद्राक्षाची माळ घ्या, ही माळ घ्या. हा प्युअर धंदा आहे आणि हा महाराजांच्या नावाने चाललेला धंदा आहे, लक्षात ठेवा. मी जे बोलतो ते खूप हे महाराजांना पण, मग तुम्ही म्हणणार दादा महाराजांना या गोष्टी दिसत नाही का? दिसतात. जसं सुंदराबाई सगळ्या गोष्टी करत होती, सुंदराबाई लोकांना लोकांना फसवायची, पण तिचे कर्म होते, कधी न कधी भोगावं लागत होतं. मग तुम्ही जेव्हा महाराजांच्या नावाने असे हे जे अनुभव असतात किंवा कोणाला वाटत असतं की नाही असा चमत्कार झाला, पोळीवर महाराज आले, दुधावर महाराज आले, मग असे महाराज आले, तसे महाराज आले. महाराज हे अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक. महाराजांना एवढ्या छोट्या गोष्टीमध्ये नका तुलू तुम्ही, असं करू नका, असा अंधश्रद्धा पसरू नका. या गोष्टी महाराजांना पण आवडल्या नसत्या, नसत्या आवडल्या महाराजांना. जेव्हा महाराज होते तेव्हा पण खूप जण असे अंधश्रद्धा करायचे, भोंदूगिरी करायचे, महाराजांना आवडत नव्हता. दोन साधू आले होते महाराजांकडं, ते म्हणे हा कसले महाराज. महाराजांनी दिवसभर त्यांना उपाशी ठेवलं, महाराजांनी पण काही खाल्लं नाही आणि शेवटी त्यांना भूक लागली, त्यांनी खाल्लं. बाकीच्या त्या दोन साधूंनी, ते भोंदू होते. आपण सेवेकरी आहोत, आपण महाराजांची सेवा करतो, आपल्याला चांगलं काय वाईट काय ते लक्षात घेतलं पाहिजे. आपण कुठं समजा अंगारा निघला, कुठं जर दूध निघलं, कुठं मूर्तीतून दूध निघतंय, कुठं अंगारा निघतोय, आपण खूप सगळेजण गर्दी करतोय, काही कामाचं नाही, तिथं गुन्हा दाखल होतो, ह्या गोष्टी होतात. म्हणून आपण महाराजांना करायला पाहिजे. महाराजांकडे जर बघितलं आपण तर महाराजांकडे फक्त एक लंगोटी, दुसरं काहीच नाही महाराजांकडे. आणि आपण त्या भूलतापाला बळी नाही पडायचं. महाराजांनी नामस्मरण करायला सांगितलेलं आहे, आपण नामस्मरण करायला पाहिजे, सव्वा कोटी जप करायला पाहिजे. जेवढा जप करणार तेवढी एनर्जी आपल्याकडे येणार, आपल्याला मन शांत होणार, आपलं आपल्याला एक रुपयाचा पण खर्च लागणार नाही. गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे, नवनाथ पारायण करायला पाहिजे. गुरुचरित्रामध्ये काही वर्णन आहे का की हे यंत्र घ्या, ते ते यंत्र घ्या? कुठंच वर्णन नाही.
गुरुचरित्रामध्ये वर्णन नाहीये, स्वामी चरित्रामध्ये वर्णन नाहीये की तुम्ही कुबेर यंत्र घ्या, लक्ष्मी यंत्र घ्या, तुम्ही ही पूजा करा, ती पूजा करा. कोणत्याही पूजा केल्याने कोणत्याही गोष्टी त्या गोष्टी आपल्या कमी होत नाही. मला खूप सेवेकर्त्यांचे फोन आले की दादा आम्ही अकरा हजाराची पूजा केली, आम्ही पन्नास हजाराची पूजा केली, तरी पण आम्हाला फरक नाही. आणि तुम्हाला फरक पडणार पण नाही, नाही पडणार. बघा कसं आहे, कोणतीही पूजा करून तुमचं मन स्थिर पाहिजे, त्या पूजा तुमचं मन स्थिर नाही. आणि तुम्ही किती अकरा हजाराची पूजा करा तरी तुम्हाला कोणतंही त्याचं फळ भेटणार नाही. आपण महाराजांची सेवा करतो ना, आपण आपण म्हणतो ना आम्ही महाराजांचे भक्त आहे. मग महाराजांनी असं सांगितलं का की ह्या पादुका ठेवा, हे यंत्र ठेवा, असं कधीही महाराजांनी सांगितलेलं नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल कुठं सांगितलं तर मला दाखवा, मला दाखवा, कुठंच सांगितलेलं नाही त्यांनी. महाराजांचं एकच गोष्ट आहे, महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरी असावं. ते पण आता ते पण कसं आहे की असाच फोटो पाहिजे, तसाच फोटो पाहिजे, गोटी असला फोटो पाहिजे, गोटी नसलेला फोटो पाहिजे, असं काहीच नाही. एक सेवेकरी आहे, त्यांच्या घरी मी गेलो होतो, त्यांनी वास्तू बघायला बोलवलं होतं मला, मी बघितलं. ते दादा एका जणाने सांगितलं की गोटी असलेला फोटो नको. मी म्हटलं कोणता माणूस आहे, बोलवा त्यांना. त्यांना बोलवलं. ते म्हणे मी पन्नास वर्षापासून महाराजांची सेवा करतो. म्हटलं ठीक आहे, महाराजांची सेवा करताय म्हणजे उपकार करत नाही, बरोबर. महाराज आपल्याला महाराज महत्वाचे. महाराजांनी हातामध्ये गोटी धरो, महाराजांनी हातामध्ये काही जरी धरलं असेल, शस्त्र असेल, काही असेल, त्रिशूल असेल, महाराजांनी काही जरी धरलं असेल तर आपण त्यांना, आपण महाराजांना मानणार आहे. महाराजांनी गोटी धरली म्हणजे काय, महाराजांच्या हातामध्ये पृथ्वी म्हणे. आणि आपल्याला महाराज महत्वाचे, ना की बाकीचे लोक. काय होतं, महाराजांच्या नावाने बाकीच्या लोकांचं स्वतःचे मठ स्थापन करणं, स्वतःच्या गोष्टी करणं, या गोष्टी जास्त चालू आहे. म्हणून तुम्ही जर सुज्ञ असाल, एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणत्याही मठामध्ये जा, कुठेही जा, मठ मंदिर केंद्र कुठेही जा, जिथं महाराजांचं अस्तित्व असेल कुठेही जा, दोन हात तिसरं मस्तक ठेवायचं. ह्या यंत्रा तंत्राच्या मध्ये पडायचं नाही. यंत्र तंत्र काहीच गरज नाहीये. महाराज महत्वाचे. तुमच्या घरामध्ये अनुष अनुष्ठान असेल किंवा मग अधिष्ठान असेल, हे महाराजांचं असावं. महाराजांचा छान फोटो ठेवा, कोणताही फोटो ठेवा. कोरोना काळामध्ये लोकांना फोटो भेटत नव्हते, लोकांनी हाताने पेंटिंग केली आणि फोटो ठेवले. ते पेंटिंग मधले फोटो ठेवले. महाराजांचं अधिष्ठान तुमच्या घरी ठेवा, महाराजांना दोन टाइम नैवेद्य दाखवा. तुम्ही जे जेवणार भाजी भाकरी जे काही असेल ते महाराजांना नैवेद्य दाखवा, बस.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच गरज नाही. तुमच्या देवघरामध्ये कुलदेवता, कुलदेवत, तुमच्या पितरांची टाक असेल तेवढ्या गोष्टी ठेवा. गणपती असेल, महादेवाची पिंड असेल, नाग विरहित शंख घंटी असेल तेवढंच ठेवा. बाकी दुसरा फापड पसारा ठेवू नका, काही गरज नाही त्याची. देवघरापेक्षा ते यंत्र जास्त झाले. आता देवघरामध्ये एवढे यंत्र झाले की काही काही सेवेकरी ते सेवाच नाही करत, कामच कसं होणार? महाराजांची आपण म्हणतो महाराजांची सेवा करतो, पण आता पूर्ण धंदा झाला. आता एक एक सेवेकरी होते, त्यांचं त्यांनी मला विचारलं होतं की त्यांच्या त्यांनी प्लॉट घेतला किंवा बांधकाम करायचंय, मग ते बांधकाम करण्यामध्ये बांधकाम करण्यासाठी जे खाली टाकण्यासाठी काय काय वस्तू टाकाव्या. मग मी त्यांचा फोन नाही उचलला. मी नंतर दोन दिवसांनी फोन उचलला. मग ते दादा आम्ही फोन केला होता तुम्हाला, पण आम्हाला एका ठिकाणी सांगितलं की त्यांना दहा हजाराची पिरॅमिड दिली. दहा हजाराची पिरॅमिड असेल, यंत्र असेल, एवढं त्यांना दहा हजाराचं दिलं. मी म्हटलं ठीक आहे दादा, म्हटलं हे काय याची काही गरज नाहीये, तुम्ही साधं रामरक्षा स्तोत्र म्हणा, पिवळ्या मोहरी घ्या, रामरक्षा स्तोत्र म्हणा, कालभैरवाष्टक म्हणा, वल्गा सुक्त म्हणा, ही स्वतः सेवा करा आणि सेवेची रक्षा आहे, महाराजांची रक्षा आहे, ते तुमच्या प्लॉटच्या अवतीभोवती टाका. जेव्हा तुमचं स्लॅब होईल तेव्हा टाका पुड्या करून, काही गरज नाही पिरॅमिडची, काही गरज नाहीये. तुमच्या जेव्हा तुम्ही यंत्र हे जेव्हा ठेवणार किंवा आपण जेव्हा मारुती असेल, मारुतीचा मान सन्मान करा, नारळ ठेवा, याची काहीच गरज नाहीये. मग त्या मी त्यांना सांगितलं, त्यांनी ते सगळे दहा हजाराची वस्तू वापस करून टाकले. समोरच्यांनी घेतले नाही, पण वापस भांडून घेऊन टाकले वापस. ते म्हटले बरं झालं दादा आम्ही वापस देऊन टाकले. आम्हाला जेव्हा विकताना ते गोड गोड बोलले म्हणे, पण वापस घेताना आम्हाला भांडले म्हणे ते. असंच असतं. त्या वस्तूची काही गरज नाहीये. काय गरज आहे? आपण स्वतः रामरक्षा स्तोत्र म्हणा, मारुती स्तोत्र म्हणा, कालभैरवाष्टक म्हणा, त्याची रक्षा म्हणा, पिवळ्या मोहरी घ्या, कॅरी बॅग मध्ये, छोटी कॅरी बॅग मध्ये ठेवून आपण स्लॅब मध्ये आपल्या खाली ठेवू शकता. ती ती पण सेवा महत्वाची. मी माझ्या घरी असंच केलेलं आहे. काय गरज आहे त्याचं? काही गरज नाही. कसं आहे, बिनकामाचे पैसे घालणं बंद करा. आता कोणतीही पूजा शांती हे करणं पहिले बंद करा. तुम्ही जर खरे महाराजांचे भक्त असाल, तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल आम्ही महाराजांचे भक्त, महाराजांना अंधश्रद्धा आवडत नाही, लक्षात ठेवा, महाराजांना अंधश्रद्धा आवडत नाही. तुम्ही जर महाराजांचे भक्त असाल तर तुम्ही याच्या पुढे कोणतेही यंत्र तंत्र पिरॅमिड किंवा या गोष्टीमध्ये तुम्ही अडकणार नाही. ते क्रिस्टल बिस्टल काही गरज नाहीये.
कशामध्येच तुम्ही अडकणार नाही आणि अडकायला पण नाही पाहिजे. किती वेळ सांगणार आता मी? खूप वेळ खूप वेळ सांगून सांगून मी स्वतः दमलो की काही गरज नाहीये. तुम्ही कोणत्याही यंत्रतंत्राची गरज नाहीच आहे. यंत्रतंत्राची गरज नाही ते मी आपल्याला सांगतो. जर तुमच्याकडे जर तुम्ही कुबेर यंत्र घेता म्हणताय तर तुमच्याकडे कुलदेवचा टाके. तुम्ही म्हणताय आम्ही मृत्युंजय यंत्र घेताय म्हणताय तर तुमच्याकडे महादेवची पिंड आहे. तुम्ही जर म्हणताय की आम्ही श्रीयंत्र घेतो म्हणताय तर तुमच्याकडे महाराज आहे. महाराज अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आहे. अरे महाराज सर्वस्व असताना तुम्ही ह्या यंत्रतंत्राच्या नादात कशा लागता? हा माझा प्रश्न आहे. महाराजांमध्येच महाराजांचा छोटा फोटो आहे ना, त्याच्यामध्ये सगळे यंत्र सामावलेले आहे. महाराजांच सर्वस्व आहे. जो गुरूंची सेवा करतो त्यांना कसल्याही प्रकारच्या यंत्रातंत्राची गरज लागत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही सुज्ञ आहात. मला ज्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत तुम्ही विचार करा, निर्णय घ्या. याच्यापुढे ते किचन असेल, महाराजांचे किचन असेल, महाराजांच्या या गोष्टीमध्ये म्हणण्यात पडू नका. आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नये लोकात. काही गरज नाही हो, काही गरज नाही आपल्याला. आपण आपली साधी सोपी महाराजांची सेवा करावी. त्या यंत्रतंत्राच्या नादी लागू नका, जास्त ताण घेऊ नका, मन शांत ठेवा. आणि कोणतीही गोष्ट कोणी सांगितलं, नवीन काही गोष्टी काढतात, ते पादुका असेल, ते अक्कलकोटच्या पादुका असेल, काही गरज नाहीये. महाराजांचा फोटो जर एक जरी घरी असला आपल्या, तो पण खूप आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.